पुण्यातील कमला नेहरू रुग्णालयात बांगलादेशी घुसले तिघांना घेतलं ताब्यात सर्व रुग्णांना काढलं बाहेर काकींच्या उमेदवारीचा निर्णय दादांचा असू शकत नाही जय महाराष्ट्रच्या मुलाखतीवर रोहित पवारांची प्रतिक्रिया पवारांवर भाजपाच्या टीकेने अजित पवार नाराज जय महाराष्ट्रच्या मुलाखतीत बोलले अजित पवार अजित पवार यांचं महत्वपूर्ण वक्तव्य जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलले अजित पवार सुनेत्राला बारामोतीत उमेदवारी देऊन चुकलो ठाण्यात महायुतीचा मेळावा विधानसभा निवडणुकीबाबत करणार चर्चा पुण्यातील ऐतिहासिक शनिवार वाडा दत्तक घेता येणार केंद्रीय पुरातत्व खात्याकडून वारसा स्थळांची नवी योजना पुण्यातील पाच ऐतिहासिक वारसा स्थळ दत्तक घेता येणार आरक्षण देणार नसाल तर सरकार पाळावंच लागेल मनोज दरांगेंचा सरकारला इशारा દિવા રેલ્વે સ્થાનકા બાદ પ્રવાશાચો આંદોલન દિવાતે સીએસએમટી રેલ્વે સુરુ કર્યા માગણી